मनोज चरांगे पाटील यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी तयारी सुरू केल्यानं विधानसभेची गणितं काय असतील अशी चर्चा आतापासूनच सुरू झाली आहे पण या पार्श्वभूमीवर अंतरवाली सराटीत मोठी घडामोड झाली आहे लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टरमुळं पंकजा मुंडे यांचा पराभव झाला अशी चर्चा आहे एकीकडे ही चर्चा असताना आता बीडचे भाजप जिल्हाध्यक्ष राजेंद्र म्हस्के यांनी मनोज चरांगे पाटील यांची अंतरवाली सराटीमध्ये भेट घेतली राजेंद्र मस्के हे पंकजा मुंडे यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जातात आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मस्के बीड मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचीही चर्चा आहे यावर जरांगे पाटील यांनी काय प्रतिक्रिया दिली ना ना आहे ती पहा राजकीय परंतु पक्षात मराठा पक्षात बला इथं कोणी येऊ शकतो आणि इथं मी पहिल्यापासूनच पण येऊ शकतो त्यात काही शंका असण्याचं काही कारण प्रत्येकाला आपल्या आपल्या समाजाचं काम करण्याचा अधिकार आहे त्याला जातीवाद थोडं म्हणलं जात प्रत्येक जण येतो काहींच्या इच्छा पण असतात कारण इच्छुक असणं हे काय दोष दोष थोडा आहे इच्छुक असायलाच पाहिजे पण देणार मात्र एकच येत आम्ही कोणी दिला तर ते स्वीकारावं लागणार आहे कोणाला उभारात येणार नाही नसता समाज त्याचे लय फजिती करणार बीड जिल्ह्यामध्ये फॅक्टर चालला आणि पंकजा पराभव झाला निवडून त्यांनी मान्य केली त्याच अनुषंगानेवरती नाही नाही झाली परंतु इच्छा कोणाची पण अशी आपण जर आव्हानच केलंय ती इच्छुक आहेत त्यांनी यावं म्हणजे मला लक्ष इच्छुक किती आहेत कोण द्यायचं आहे मी दोन तीन टप्प्यात काम घेणार आहे पहिल्यांदा आता इच्छुक घेतले त्याच्यानंतर आपण एकोणतीस तारखेला ठरणार आहे समाज जर लढायचं म्हणलं तर लढायचं नाहीतर पाडायचंय समाजाला हे काम सांगितले की ज्याला उभारायचं त्याने कागदपत्र सुद्धा काढून ठेवा वेळेवर जर गडबड झाली तर परत कागदपत्र नाही कुठं नाही नाही काढून ठेवा जातील कुणी एक देणार आपण बऱ्याच जणांनी काढून ठेवले तर हरकत नाही त्यातून एक जणाला आपण ते देणार उमेदवारी त्या पद्धतीनं काम चालू इच्छुक कोणी येऊ शकतो इच्छुक आला म्हणजे काय शेवटी उमेदवारी थोडी डिक्लेअर केली आणि प्रत्येकाचं मत असतं कोणाची नाराजी असती कोणाला सहन होत नाही काही काही ते दिलेले टोमने काही काहीला सहन होत नाही काही काही स्वतःचा एकदा स्वार्थ भागला की टोमने मारतात शेवटी त्यांच्यातला मराठा द्वेष जागा होतो मग आता आणि मराठ्याला कसं सहन होत नाही ते राज्यभराचा विषय सांगतोय ना तुम्ही जोडीत आणखुंकडे बी काही काहीला खूप सवय असते ती मोठं व्हायचं पण त्यांचेच कातडे काढायचे हो परत त्याच्यावर मीठ टाकवायचं मजा बघायची हसायचं कारण ते हिणवायची सवय असते काय काय एकदा भागलं की असं असतं काय कायच त्याच्यामुळे मग काय कहाच जातवानाचे नाही मन रमत त्यांना वाटत बरं आहे बाबा आपली समाजाची शक्ती एक उडली कळपात बरं आहे कळप सोडल्यावर एकट्याला तर राहन हिंडायला लागतं त्यामुळे जाती एक कळपाच्या जा बाहेर नको आता पण मराठा समाज कळपात माझे आहे एकीकडे जरांगी सातत्यानं फडणवीसांसह हो भाजपला टार्गेट करतायत तर दुसरीकडे भाजपचे जिल्हाध्यक्ष जरांगेंना भेटल्यानं बीड मध्ये काय घडतंय आहे अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगली आहे याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्स मध्ये नक्की लिहा लोकमत डॉट कॉम साठी अनंत साळी आणि सुयोग खर्डेकर जालना